मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आली आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे तुमचा उशीर झालेला आहे, पण जानेवारीपासून वेळेवर पैसे येणार, अजित पवारांचा पक्का लाडक्या बहिणींना विश्वास. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे, अजित पवार साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे आता लाडक्या बहीण योजनेवरून महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तर विधानसभा निवडणुकीनंतर योजना बंद होणार असे महिलांना वाटू लागले आहे. त्याचाच विरोधक देखील यावरून महायुती सरकारकडून टीका करत आहेत. यावर अजित पवार यांनी स्पष्टीकरण देत महिलांना विश्वास दिला आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरूच राहणार आहे, असा शब्द अजित पवारांनी दिलेला आहे. बघा, तर कोणी म्हणत होतं की विधानसभा निवडणुकीनंतर आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे योजना बंद होणार, फक्त निवडणुकीपुरता आहे, असं आहे तसं आहे, कोणी पण विरोधक टीका करत होते. बघा, अरे तुमचा जो सातवा हप्ता आहे तर तुम्हाला कधी मिळणार आहे? बघा, 2100 रुपये, सातवा हप्ता तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहे? तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो, पुढे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय चर्चेतून असून जुलै महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना बघा 21 ते 65 वयोगटातील सर्व महिलांना 1500 रुपये दिले जात होते. परंतु आता पुन्हा सरकार सत्तेत आल्यानंतर तुम्हाला 2100 रुपये देणार होते असं त्यांनी सांगितलेलं होतं. बघा, 2100 रुपये तुम्हाला मिळणार होते, तर ते तुम्हाला आता कधी मिळणार आहेत, कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत, कोणत्या तारखेपासून तुम्हाला पैसे जमायला सुरुवात होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, आतापर्यंत कोट्याधीश महिलांना पैसे मिळालेले आहेत. बघा, कोट्यावधी महिलांच्या खात्यात या योजनेचा लाभ मिळाला असून त्यांचा फायदा महायुतीला विधानसभेत झाला. लाडक्या बहिणींना भरभरून मतदान केल्याने महायुती पुन्हा सत्तेत आली. मात्र आता आश्वासनांची कधी होणार? बघा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याचा असा प्रश्न अनेकांच्या मनात पडलेला आहे. बघा, तर तुम्हाला पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, असा जो प्रश्न आहे सर्व महिलांना पडलेला आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती तुमचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे? बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेलं आहे. बघा, म्हणजे तुम्हाला आता जानेवारीचा जो लेटेस्ट हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, जानेवारीचा हप्ता.
तर आता मकर संक्रांती आणि या निमित्त त्यांनी सांगितले तुम्हाला 2 हप्ते एकत्र येणार आहेत. बघा, 2 हप्तेचे पैसे एकत्र येणार आहेत. तर बघा काय माहिती आलेली आहे, अजित पवार साहेबांनी काय माहिती दिली, उपमुख्यमंत्री, तर त्यांनी काय माहिती दिली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 7व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण. तर लाडकी बहीण योजनेत या आठवड्यात 6वा हप्ता जमा झाला आहे. या योजनेत आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. बघा, 2 ते 3 दिवसात बघा तुम्हाला जो हप्ता आहे तो 2 ते 3 दिवसात येण्याची शक्यता आहे, 2 ते 3 दिवसात. तसेच आज लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो बहुतेक महिलांना लाभ मिळालेला आहे. आणि या योजनेत जानेवारी महिन्याचा जो दुसरा हप्ता आहे किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा, जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांती आधीच महिलांचा 7वा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना आता संक्रांती आधीच त्यांना हा पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, तर बघा ताईंनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो पुढे, तर लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो हप्ता आहे तो लवकरच खात्यात जमा होण्याच्या कधी जमा होणार आहे, तर समोर मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सर्व बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर बघा, आतापर्यंत जो 1500 रुपये जो हप्ता होता तुम्हाला 1500 रुपये हप्ता आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना मिळालेला आहे. तर तुम्हाला आता कधी मिळणार आहे 2100 रुपये, तर संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये. तर जो तुमचा 2100 रुपये हप्ता आहे तो लवकरच तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे 2100 रुपये. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. 1500 रुपये बहुतेक महिलांना मिळालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण ही आताची मोठी नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, टप्प्याटप्प्यानुसार का होईना परंतु सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि नियमांमध्ये काही थोडेफार बदल झालेले आहेत, जास्त काही बदल झालेले नाहीत. त्यामुळे बहिणींनी घाबरून जाऊ नका की आम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. तुमचे जे अकाउंट आहे, DBT आहे, जे आहे तुमचे DBT करून ठेवा अकाउंट, DBT KYC आहे, eKYC आहे, हे 2-3 कामं तुम्ही करून ठेवा, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जनरेट होणार आहेत, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळणार आहेत. तर बघा, आतापर्यंत सर्वांचे लक्ष आता 2100 रुपयांकडे लागलेले आहे. कोणाकोणाला 2100 रुपये मिळणार आहेत, तर सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत का, असा पण प्रश्न मुलांना म्हणजे भीतीचे वातावरण आहे त्यांच्यामध्ये की आम्हाला हे पैसे मिळणार आहेत किंवा नाही. जेव्हा ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे किंवा 2-2 3-3 जे आधार कार्ड आहे नंबर बदलून त्यांचे फॉर्म भरलेला आहे त्यांना पैसे मिळणार नाहीत, कारण ज्यांनी नियमांमध्ये राहून फॉर्म भरलेला आहे त्यांना पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ज्यांनी नियमांच्या बाहेर राहून पैसे फॉर्म भरलेला आहे त्यांना हे पैसे मिळणार नाही. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण मकर संक्रांती आधीच त्यांचा हप्ता जो दिवाळी गोड होणार आहे, म्हणजे त्यांची मकर संक्रांती गोड होणार आहे. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांना आता लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार सर्व बहिणी आता जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी घेऊन असतो. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी ही मोठी अपडेट मी घेऊन आलेलो आहे बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी ताईंना आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि ही आताची मोठी बिग अपडेट आहे, आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे जानेवारीचा जो तुमचा हप्ता आहे तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता तुमचा बघा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला लवकर आता 2 ते 3 दिवसांमध्ये पैसे जमा होईल की नाही तर याचा संदेश पण मिळणार आहे आणि लवकरच तुम्हाला सरकारकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे मकर संक्रांती आधीच. त्यामुळे सर्व माता बहिणी आता आनंदी झालेल्या आहेत, खुश झालेल्या आहेत, कारण त्यांची मकर संक्रांतीसुद्धा गोड होणार आहे. तर लवकरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, चिंता करू नका. जे तुमचे DBT आहे, अकाउंट आहे, जे तुमचं डॉक्युमेंट आहे सर्व क्लिअर ठेवा, तुम्हाला पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व बहिणींना जास्तीत जास्त निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. तर बघा, मोठी गुड न्यूज, ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. आता सर्व बहिणी आनंदी झाल्या आहेत, खुश झाल्या आहेत, कारण त्यांना 21 रुपये लवकरात लवकर जमा होण्याचे चान्सेस दिसत आहे बघा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.